रवी सर, 1 कोटी रुपये उभे करण्यासाठी मला कितीची SIP करावी लागेल?
हे बघ, 1 कोटी उभे करायचे असतील तर साधारण तुला 12% वार्षिक परतावा मिळाला आणि तो दरवर्षी ही SIPची अमाऊंट तू 10 टक्क्याने वाढवली तर साधारणपणे तुला 20 वर्षामध्ये 1 कोटी उभे करायला 5,000 रुपयाची SIP करावी लागेल. 15 वर्षामध्येच 1 कोटी पाहिजे असतील तर साधारण तुला 9,000 रुपये SIP करावी लागेल. 10 वर्षामध्ये तुला 1 कोटी पाहिजे असतील तर साधारण तुला 19,000 रुपयाची SIP करायला लागेल आणि 5 वर्ष जर 1 कोटीचं टार्गेट ठेवत असशील तर तुला 55,000 रुपयाची प्रतिवर्षी 10% टॉपअपनं जर तू SIP केली तर नक्कीच तुझं हे 1 कोटीचं गोल लवकरात लवकर अचीव करू शकतो. सो उशीर नको करू, लवकरात लवकर स्टार्ट कर आणि तुझं 1 कोटीचं स्वप्न पूर्ण कर.